नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. अंगणवाडी मुख्य सेविकेचे सध्या पेपर सुरू आहे. त्याच्यामध्ये 23 फेब्रुवारी रोजी झालेले जे शिफ्ट 1, 2, 3 तर तिन्ही शिफ्टचं सखोल विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या घटकावर प्रश्न विचारले जात आहेत, कोणते प्रश्न विचारले जातात. याचा फायदा नक्कीच ज्यांचा पेपर 26ला आहे, 27ला आहे, काहींचा 2 मार्चला आहे, तर या शिफ्टवाल्यांना त्याचा फायदा जो आहे तर तो होणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि याच्यामध्ये जे काही आपण टॉपिक घेणार आहोत तर ते टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि त्याच टॉपिकशी संबंधित इतर माहिती जी आहे तुम्ही वाचून ठेवा, तुम्हाला नक्कीच त्याचा जो आहे तो फायदा होईल. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, सगळ्यात आधी Infinity Spardha Pariksha Academy हे जे आपलं चॅनेल आहे हे खास स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी आपण बनवलेलं आहे. तर इथं सबस्क्राईब हे बटन आहे, तर या बटनवर क्लिक करून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला सर्व अपडेट्स, सर्व काही गोष्टी या चॅनलवर मिळून जातील. सगळ्यात आधी GKGS पाहूया. इथं GKGS काय म्हटलेलं आहे बघा. प्रश्न होता, अरबी समुद्रात महाराष्ट्रातील कोणती नदी मिळते? लक्षात घ्या, या साईडला असतो आपला अरबी समुद्र भारताच्या नकाशाला, आणि इथं आहे बंगालचा उपसागर, आणि ही आहे भारताची पूर्व दिशा, ही आहे पश्चिम दिशा. तर सिम्पली आहे की ज्या नद्या पश्चिम वाहिनी असतील त्या अरबी समुद्राला जाऊन मिळतील. त्याच्यामध्ये तापी, नर्मदा, ज्या काही सिंधू नदीच्या असतील, कोणतीही नदी असेल तर ती नदी कुठे जाणार आहे? ऑब्व्हियसली इकडे जाणार आहे. आपली गोदावरी नदी इकडे जाते, भीमा कृष्णा इकडे जातात, तर त्या काय आहेत, पूर्ववाहिनी नद्या झाल्या, त्या बंगालच्या उपसागरात जातात. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करा, एक पश्चिम वाहिनी नदी आणि पूर्व वाहिनी नद्या, तर यांचे एक कॉलम तयार करा, यांचे एक नोट्स तयार करून ठेवा, 26-27ला तुम्हाला कामात येईल. ग्रामपंचायतींचा कार्यकाल संबंधित कलम, याच्यासाठी काय करा की कलम 243 आहे ते पूर्ण वाचून जा. त्याच्यामध्ये A B C D E F G असे वेगवेगळे गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही वाचून गेलं पाहिजे, कारण की त्याच्यावरच सर्वात सध्या प्रश्न बनत आहेत सर्व कलम. कोयना धरण हे कोणत्या प्रकारचे धरण आहे, म्हणजे वेगवेगळे महाराष्ट्रातील जे धरण आहेत तर ते तुम्ही अभ्यासून जाणं इथं गरजेचं आहे. प्रधानमंत्री PM कौशल्य विकास योजना याच्याशी संबंधित प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. पुढचं होतं महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कधी पडतो. आता पुढचा प्रश्न येईल कोठे पडतो. लक्षात घ्या, महाराष्ट्रातील हवामानाचे विभाग याच्यावर प्रश्न आलेला आहे, हवामान विभाग. तर हवामान विभाग जे आहे तर तो तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करून ठेवा. छोडो भारत आंदोलनादरम्यान मुंबई येथील गवालिया टँकवर ध्वजारोहण कोणी केलेलं होतं, त्याच्या संबंधित प्रश्न होता. प्रश्न येईल छोडो भारत आंदोलन मधील महाराष्ट्रातून सहभागी व्यक्ती, हे आंदोलन कधी झालं, कुठे झालं, याच्याशी संबंधित प्रश्न येऊ शकतात. मुस्लिम स्वतंत्र मतदारसंघाला विरोध कोणी केलेला होता, तर त्याच्या संबंधी हा प्रश्न होता. 2024 मध्ये कोणते पोर्टल CDP फलोद्यान वितरणासाठी वापरलेले आहे, कलम 19 जी वर प्रश्न विचारलेला होता. मग जे आपले कलम आहेत, महत्वाचे कलम जे आहेत, तर ते तुम्ही कलम 19 असेल, म्हणजे मूलभूत हक्क, लक्षात घ्या, जे मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे ज्याला आपण म्हणतो DPSP, तर हे व्यवस्थित पद्धतीने यांची कलम करून जा, तुम्हाला परीक्षेत यांच्यावर प्रश्न बघायला मिळतील. मार्गदर्शक तत्वाला भारतीय राज्यघटनेचा आत्मा कोणी म्हटलेले आहे, तर असं काही प्रश्न इथं विचारलेले आहेत, तर हा एक होता. मूलभूत हक्कांचे कलम विचारले तर तोच म्हणजे 19 जी तेच असेल ते. ज्योतिबा फुले यांचं कार्य, यांचं साहित्य, मग सत्यशोधक समाज आहे यांच्याशी निगडीत आहे ते, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड ही पुस्तक आहे. निवडणूक आयोग कोणते काम करत नाही त्याच्यावर हा प्रश्न होता. महाराष्ट्रातील हवामान हे कोणत्या प्रकारचे हवामान आहे त्याच्यावर प्रश्न होता. इतिहासामध्ये प्रश्न होता अनंत कान्हेकर यांना कितव्या वर्षी फाशी देण्यात आली. तसेच वेगवेगळे जे वध करण्यात आले, वेगवेगळ्या ज्या हत्या करण्यात आल्या, जसं चापेकर बंधूंनी रायडची हत्या केली, तर हे वेगवेगळ्या ज्या हत्या होत्या तर त्या व्यवस्थित तुम्ही करून ठेवा. धार्मिक स्वातंत्र्याचा कलम इथं विचारलेलं होतं. 1737 मध्ये दिल्लीमध्ये कोणाचं शासन होतं, अशा पद्धतीचे देखील काही प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. फिडे हे बुद्धिबळ स्पर्धा आहे 2024 ची कुठे विचार झाली, तर हा आपल्या करंट अफेअरचा जो आहे तर तो प्रश्न होता. पुढे आहे लोकसंख्येवर प्रश्न होता. नांदेड शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे, तर हे गोदावरी नदीवरच वसलेलं आहे. तर आधी देखील वसलेली शहरे, वेगवेगळ्या ठिकाणी वसलेली शहरे त्यांच्यावर प्रश्न आहे. सत्यशोधक का समाज स्थापन करण्यात आला, तर हा इथं महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी संबंधित प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतो. लोकसेवा हक्क आयोगाची स्थापना वर्ष, तर हे आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, कोकण किनारपट्टीवर कोणतं शहर आहे त्याच्याशी संबंधित प्रश्न होता. 2024 मध्ये तृणधान्य उत्पादन किती हेक्टरवर होतं त्याच्याशी संबंधित प्रश्न होता. बघा 73वी घटना दुरुस्ती, 74वी घटना दुरुस्ती, 42वी घटना दुरुस्ती, 44वी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्ती नेहमी कोणत्याही परीक्षेमध्ये विचारल्या जातात. या सगळ्या घटना दुरुस्ती आपल्या व्यवस्थित पद्धतीने पाहिजे. चीनची अर्थव्यवस्था 2024 मध्ये किती टक्क्यांनी पुढे आहे अशा पद्धतीचा प्रश्न होता. हे काही प्रश्न करायची गरज नाही. अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीची पहिली महिला कुलगुरू, पुढे प्रश्न येईल की JNU ची पहिली महिला कुलगुरू कोण आहे, पुणे विद्यापीठाची पहिली महिला कुलगुरू कोण आहे, त्याच्याशी संबंधित प्रश्न येऊ शकतो. 1857चा उठाव हा तर प्रत्येक दिवशी याच्यावर प्रश्न राहिलेला आहे, म्हणून तुम्ही उमेदवारांनी याच्यावर प्रश्न व्यवस्थित पद्धतीने करून ठेवणं गरजेचं आहे. गणित बुद्धिमत्तावाले गणितावरचे प्रश्न थोडे अवघड येत आहे, कारण की आता जशा जशा शिफ्ट पुढे जातील त्या पद्धतीने बाकीच्यांचा पॅटर्न थोडासा अवघड होत जाईल. सरासरीवर प्रश्न होते, गुणोत्तर, अक्षरमालिका, अंकमालिका, बोट प्रवाह, नातेसंबंध याच्याशी संबंधित प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतात. मराठीमधला जर पॅटर्न पाहिला, मराठीमध्ये संयुक्त वाक्य ओळखा, मिश्र वाक्य, समानार्थी शब्द जसं की आकाशचा समानार्थी शब्द विचारलेला होता, विरुद्धार्थी शब्द, वर चष्मा, हा विधानार्थी वाक्य, अकर्मक क्रियापद, समानार्थी म्हण विचारले होते, नाव मोठे लक्षण खोटे, भावे प्रयोग, प्रयोग ओळखा, आजी गोष्ट सांगते, तर अशा संबंधीचे प्रश्न आपल्याला इथे विचारले जातात. आज्ञार्थी वाक्य ओळखा, उतारा इथं विचारले जातोय, वाक्यप्रचार, अंगावर काटा येणे, डोळे पांढरे होणे, विधेय विस्तार, तर या सर्व घटकांवर सध्या प्रश्न विचारण्याचं काम चालू आहे. इंग्लिशमध्ये सिनॉनिम्स विचारलं होतं, voracious, antonyms, passage, parajumble, fill in the blanks, तर या वेगवेगळ्या गोष्टींवर प्रश्न विचारले जात आहे. पुढे कम्प्युटरवर प्रश्न जर पाहिले, इनपुट आउटपुट डिव्हाइस डेली एक प्रश्न राहतोय. पुढे आपण जे रिसायकल बिन, आपण जी फाईल डिलीट करतो तर ती रिसायकल बिन मध्ये जाते. जर रिसायकल बिन मध्ये जाऊन द्यायची नसेल तर कसं, तर ते शिफ्ट प्लस डिलीट जर दाबलं ना तर ते होऊन जातं. पुढे fourth generation micro processor, third generation computer year, म्हणजे fifth generation, fourth generation, third generation, first generation असे कम्प्युटरचे वर्ष आहेत, ते तुमच्याजवळ माहिती पाहिजे. फायरफॉक्सवर प्रश्न होता, म्हणजे हा ब्राउझरवर प्रश्न होता. मेमरीवर प्रश्न होता, पेंटा किती बाईटचा तो पेंटा बाईट असतो त्याच्यावर प्रश्न सध्या विचारणं चालू आहे. ICDS चे प्रश्न पाहूया. बघा, इंदिरा मातृत्व सहयोग योजना यांच्यावर जो आहे तर तो आपल्याला इथं प्रश्न पाहायला मिळतो. महिला हिंसाचार अधिनियमवर प्रश्न होता. राजीव गांधी बाल शिशुगृह योजना कशाशी संबंधित आहे? क्रेंच योजना कशाशी संबंधित आहे तो प्रश्न आहे. पोषण 2.0 वर सक्षम anganwadi, फिरती anganwadi याच्यावर पण प्रश्न सध्या विचारला चालू आहे. फिरती anganwadi, किशोरवयीन शक्ती योजना, बाल निरीक्षक गृह आणि विशेष गृह यांच्यातील फरक याच्यावर प्रश्न होता. पुढे CDPO काय काम करतात हा एक प्रश्न होता. THR कोणत्या बालकांना दिली जाते? मनोधैर्य योजना, पोषण मास ज्याला आपण म्हणतो पोषण महिना, किशोरवयीन मुलींना प्रतिदिवस किती कॅलरीची गरज असते? आधी पण विचारलेलं होतं की गरोदर महिलांना किती कॅलरीची डेली गरज असते त्याच्याविषयीचा प्रश्न होता. बेटी बचाव बेटी पढाव दरवेळी विचारण्यात आलेला आहे. GMD चा फुल फॉर्म विचारला होता. विटॅमिनवर आधीच्या शिफ्टमध्ये प्रश्न नव्हते, परंतु आता विटॅमिनवर प्रश्न विचारायला सुरुवात झालेली आहे. RBCs कशामधून वाढतात किंवा कशातून वाढतात? अंगणवाडी सेविकेचे वय आणि ऍसिड हल्ल्या पीडिताला कितीची मदत आहे तर ते मिळत असते. अशा पद्धतीने 23 फेब्रुवारीला तिन्ही शिफ्टमध्ये आलेले जे संपूर्ण प्रश्न आहेत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे युट्यूब चॅनल आहे, इथं सबस्क्राईब बटन आहे तर इथं सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.